नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. 1 ते 2 वर्षांच्या बाळांची, 1 ते 2 वर्षांच्या मुलांची काळजी कशी घ्याल आपण या व्हिडिओमध्ये बद्दल बोलणार आहोत. 1 ते 2 वर्षांच्या मुलांची काळजी घेताना त्यांचं मेन म्हणजे दूध हे खूप कमी केलं पाहिजे. दिवसा अजिबात दूध द्यायचं नाही, जेणेकरून त्यांची भूक ही व्यवस्थित लागेल. दुधामुळे भूक मंदावते, पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे ते सॉलिड आहार घेताना त्रास देतात किंवा त्यांचं पोट भरल्यामुळं ते सॉलिड आहार घेतच नाही. फक्त दूध पिऊन त्यांना दूध पिणं हे सोपं वाटतं, म्हणून ते जे प्रॉपर सॉलिड आहार आहे ते घेत नाही आणि त्यांना ते चावायचा वगैरे कंटाळा येतो आणि म्हणून त्यांना जे चावण्याचं ज्ञान आहे किंवा ते चावावं लागतं म्हणून त्यांना ते जेवण करण्याचा कंटाळा येतो आणि म्हणून ते सॉलिड आहार घेत नाही. म्हणून आपण त्यांना दूध दिवसा कंप्लीट अवॉइड करायला पाहिजे आणि रात्री जेवण झाल्यानंतर झोपण्याच्या पूर्वी एक तास एक ग्लासभर दूध दिलं तरी पण चालेल, तरीही 600 mlच्या वरती आपल्या बाळाला आपण दूध दिलंच नाही पाहिजे, कारण त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि सॉलिड आहार घेत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये त्यांना कोवळ्या उन्हात जरूर घेऊन जायचं. आता मी आमच्या बाळाला वरती टेरेसवर कोवळ्या उन्हात घेऊन आलेली आहे, त्यामुळे ते खेळतात पण आणि त्यांना जे कोवळं ऊन आहे ते पण लागतं. कोवळ्या उन्हामध्ये डी जीवनसत्व असतं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. न्यूबॉर्न बेबी जर तुमच्या घरात असेल किंवा आजूबाजू असेल तर त्यांना तुम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हात 9च्या आत 9:15च्या आतमध्ये एक 15 ते 20 मिनटं जरूर ठेवा कोवळ्या उन्हामध्ये. त्या न्यूबॉर्न बेबीला जे जन्मानंतर कावीळ वगैरे होण्याची शक्यता असते किंवा जर कावीळ झाला असेल तर कोवळ्या उन्हात ठेवल्यामुळे त्यांचा कावीळ अगदी बरा व्हायला मदत होते आणि डी जीवनसत्वामधून आपल्या बाळाला जे काही पोषक तत्व मिळतात उन्हामधून, कोवळ्या उन्हामधून डी जीवनसत्व मिळतं आणि त्यामुळे बाळाला झोप चांगली लागते आणि जेवणही चांगलं म्हणजे दूध चांगलं पितं, भूक लागते आणि झोपही चांगली लागते. म्हणून आपण त्यांना कोवळ्या उन्हात घेऊन जायला पाहिजे. 1 ते 2 वर्षांचे मुलं जी 5 वर्षांच्या आतली मुलं आहेत किंवा आपण सुद्धा सकाळच्या कोवळ्या उन्हात थांबायलाच पाहिजे, जेणेकरून आपले जे डी जीवनसत्वाची जी आपल्या शरीराची रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण होते. आपल्या शरीराची जी डी जीवनसत्वाची रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण होते. आणि परत 1 ते 2 वर्षांच्या मुलांची काळजी घेताना त्यांना सॉलिड आहार देताना फ्रूट, व्हेजिटेबल, त्याचबरोबर सगळ्या प्रकारचे कडधान्य, डाळ, तांदूळ हे सगळं त्यांच्या पोटात जायला पाहिजे. म्हणून त्यांचा आहार हळूहळू एक घट्ट करत जायचा, म्हणजे जे आपण त्यांना प्युरीच्या फॉर्ममध्ये देत असतो वर्षाच्या आत, वर्षाचं बाळ झाल्यानंतर त्यांना जो जो त्यांचा घट्टपणा आहे, ज्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती वाढवायची आहे आणि जास्तीत जास्त चावता येईल असं छोटे छोटे तुकड्यांच्या फॉर्ममध्ये त्यांना जेवण देण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे बाळाला चावण्याचं ज्ञान मिळतं आणि जेवणाचा जो कंटाळा येतो तो येत नाही आणि बाळ सगळ्या प्रकारचं खायला मदत होते. आणि त्यामुळे आपण जास्तीत जास्त त्यांना तुकड्यांमध्ये किंवा चपाती, भाकरी, त्याचा मलिदा किंवा दलिया वगैरे करून खाऊ घालण्याचा प्रयत्न करायचा. त्यांना खाऊ घालताना सकाळचे फ्रूट, दुपारी चपाती, भाजी, वरण भात किंवा काही प्रकारचे सलाद असतात भाज्यांचे, जे तुकडे करून मिठामध्ये शिजवून किंवा अर्ध शिजवून त्यांना खायला द्यायला पाहिजे, ज्याच्यामुळे त्यांच्या पोटात सगळे प्रकारचे पोषक तत्व जातील आणि त्यामुळे बाळाला सगळे प्रकारचे विटॅमिन्स, प्रोटीन मिळते आणि त्यांच्या त्यामुळे शारीरिक आणि बौद्धिक वाढ व्हायला मदत होईल, प्रतिकारशक्ती वाढेल, बौद्धिक वाढ होईल. जेव्हा आपलं बाळ वारंवार आजारी पडणार नाही त्यावेळेला त्यांची बौद्धिक वाढ चांगली होईल आणि यामुळे त्यांचं सगळं संगोपन चांगलं होणार आहे. 1 ते 2 वर्षांचा बाळांचं लक्ष ठेवताना त्यांना थोडं बाहेरच्या मोकळ्या हवेत घेऊन जायचं, ज्यामुळे त्यांचे आजारी पडायचं जे प्रमाण असतं ते कमी होतं. आपण काय करतो, वारंवार मुलांना आजारी पडले म्हणून घरातच ठेवतो की बाहेरची थंड हवेने सर्दी खोकला होईल. तसं काही नसतं, घरात ठेवलं तरी त्यांना सर्दी खोकला होणारच असतो आणि म्हणून त्यांना बाहेरच्या हवेमध्ये घेऊन जायचं, मोकळ्या हवेमध्ये त्यांना थोडंसं खेळवायचं, फिरवायचं, जास्तीत जास्त बाहेरच्या हवेमध्ये मैदानी खेळ खेळवायला शिकवायचं, जेणेकरून त्यांचा स्क्रीन जो कॉन्टॅक्ट आहे तो कमी होईल, मोबाईल TV बघायचं प्रमाण कमी होईल आणि त्यामुळे बाळाला जे काही बाहेर राहण्याचं किंवा खेळण्याचं ज्ञान आहे ते मिळणार आहे आणि त्यामुळे बाळाला बाहेर राहून जी बाहेरची मोकळी हवा याची सवयसुद्धा होईल आणि त्यामुळे त्याला प्रतिकारशक्ती होईल त्याची मजबूत आणि त्यामुळे त्याला जास्तीत जास्त <clears throat> आजारी पडणार नाही याची काळजी घेतली जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या जेवणामध्ये जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर अंड्यांचा जास्तीत जास्त उपयोग करायचा, कारण त्यामुळे बाळाला जे पांढरं वरचं आहे अंड्याचा भाग, त्यामुळे त्याला कॅल्शियम मिळणार आहे आणि त्यांना पौष्टिक असे त्याच्यातले घटक मिळणार आहे. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुपाचा जास्तीत जास्त वापर करायचा. तूप दिल्यामुळे बाळांची बौद्धिक क्षमता जी आहे, बुद्धीची जी वाढ आहे ती चांगली होणार आहे आणि त्यामुळे आपल्या बाळाला प्रतिकारशक्तीसुद्धा मिळणार आहे. आणि त्यामुळे आपण त्यांच्या जेवणामध्ये सगळ्या प्रकारचे सलाद, भाजीपाला, कडधान्य, अंडी, दूध, तूप सगळं काही पोटात जायला पाहिजे याची काळजी घ्यायची. दूध देताना फक्त दिवसा देऊ नका, रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दूध द्या, त्यामुळे त्यांची कॅल्शियमची कमतरता जी आहे ती पण पूर्ण होणार आहे आणि जे बाळाला पोट भरल्यासारखं वाटणार आहे तेही होणार नाही आहे. असेच नवनवीन टिप्स घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.